नमस्कार मंडळी, तर आता आपण आपली ग्राहक पेठ या प्रदर्शनाला आलेलो आहोत आणि बी फिफ्टीन या स्टॉलवरती आलेलो आहोत. आणि ह्या ह्याचं तुम्ही नाव वाचू शकता, कर्मा वस्त्रांकन. अ, तर हे नाव आहे. तर ह्या स्टॉलवरती तुम्ही बघू शकता, इथे वेगवेगळे तुम्ही बघू शकता मेसेजेस लिहिलेले टी शर्ट्स आहेत लहान मुलांचे. अ, तुम्ही छोट्या स्मॉल साईजपासून तुम्हाला डबल एक्सेल या साईजपर्यंत वेगवेगळे तुम्ही इथे टी शर्ट्स घेऊ शकता. आणि इथे तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन्स बघू शकता. तर ह्याच्यामध्ये बघा, शिवाजींची राजमुद्रा तर ताईंकडे आहेच, पण अजून एक वैशिष्ट्य आपण पाहणार आहोत, तर हे आहे. तर ही शंभू महाराजांची राजमुद्रा आहे, म्हणजे संभाजी महाराजांची ही राजमुद्रा आहे जी आपल्याला कुठेच पाहायला मिळणार नाही. अ, तर तुम्हाला पण अशी खरेदी करायची असेल तर इथे तुम्ही लवकरात लवकर ह्या स्टॉलला व्हिजिट करा. याशिवाय ताई आपल्याला त्यांच्याकडे काय काय डिझाईन्स आहेत ते आपण एक्सप्लोअर करूयात.
आमच्याकडे छोटे मुलाचे न्यू बॉर्न पासून आहे, असं न्यू बॉर्न पासून आहे.
तर ह्याच्यावरती काय मेसेज आहे?
असं स्नॅप बटन वगैरे आहे. एका वेळी शंभर लाडू, कमी वमी बात नाही, बाबा नाही घाम फुटतो, दुसरं काही खात नाही.
तर असे खूप छान छान अ, बघा तुम्ही मेसेजेस, विनोदी मेसेजेस बघू शकता.
त्याच्यामध्ये मला सगळं कळतं, गाल नाही ओढायचे. एक आहे आम्ही आता लॉन्च केला, मी आईवर निर्भर.
हा, मी आईवर निर्भर, तर असं पण आहे.
दुसरा आहे मूर्ती लहान कीर्ती महान.
आणि आणि आता प्रकट दिन येणार आहे, त्यानिमित्ताने सुद्धा त्यांनी स्वामींचं सुद्धा एक टी शर्ट बनवलेला आहे लहान मुलांसाठी, अशक्य शक्य करतील स्वामी.
छत्रपती आहे, छोटे सेठ आहे, शंभू मुद्रामध्ये छोटे मुलांचे पण आहे.
तर शंभू मुद्रा हे स्पेशालिटी आहे बघा. तुम्हाला आपल्याला शिवाजींची राजमुद्रेचं टी शर्ट हे सगळीकडेच पाहायला मिळतं, पण संभाजी राजांची जी राजमुद्रा आहे त्याचं टी शर्ट हे खूप युनिक आहे, खूप तुम्हाला म्हणजे कुठेच पाहायला मिळणार नाही आणि ते पण स्पेशली लहान मुलांच्या साईजमध्ये. अ, तर ते येऊन तुम्ही इथे खरेदी करू शकता.
आमच्याकडे मालवणीमध्ये पण असतात. अं, काही शल्लाईस विचारू नको आणि माजलोय म्हणून तर गाजलोय.
बरोबर आहे. मालवणी बघा, मालवणी खूप लोकांना जरी त्यांची भाषा नसली तरी पण ती भाषा इतकी गोड आहे की बऱ्याच जणांना ती आवडते आणि त्याचे टी शर्ट सुद्धा घालायला आवडतात. अ, तर ते सुद्धा ताईंकडे आहेत. अ, तर ताई, अ, तुम्ही स्वतः तुमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे
हा, हे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
आणि तुम्ही फ- कसं म्हणजे तुमचं स्टॉल शिवाय तुम्ही
ऑनर ऑनरचं नाव आहे विजय पवार. आमच्या स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, सगळे हँड प्रिंटिंग आहे, आपलं प्रिंट वगैरे चांगली असतं.
तर मंडळी ह्याची तुम्ही अ, दखल घ्या. आणि दुसरी गोष्ट आहे की ताई फक्त प्रदर्शनामध्येच तुम्हाला ह्या गोष्टी खरेदी करायला मिळतील. अ, तर जिथे जिथे ताईंचं प्रदर्शन असेल त्याचं जेव्हा काही मला अपडेट मिळेल तसं मी तुम्हाला अपडेट करत जाईनच. पण आता ह्या जो अ, प्रदर्शन आहे तो सहा एप्रिलपर्यंत आहे. तर अ, ताईंचा हा स्टॉल नंबर बी फिफ्टीन मी तुम्हाला सांगितलेला आहे, तिथे येऊन तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि ह्या सुंदर सुंदर टी शर्टची तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. धन्यवाद ताई.
Thank you.